नमस्कार आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने कापण्या ही रेसिपी.
कारण आषाढ महिना चालू होतोय आता आणि पारंपरिक म्हटलं की ह्याच्यामध्ये आपल्या कापण्या हा येतोच आहे.
हो. <laughs> कापण्यांचं आठवण, सगळ्या घराघरामध्ये कापण्यांची आठवण येते.
हो, कारण
तर आज आपण त्याच रेसिपी बघूया. तर त्याच्यासाठी आपण गॅसवरती 0.75 कप पाणी पातेल्यामध्ये घेणार आहे आणि ते थोडंसं गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण 1 कप गूळ घालणार आहे.
आणि आपल्याला विरघळेपर्यंत फक्त गरम करायचं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी गरम झालेलं आहे ते, तर त्याच्यामध्ये हा गूळ टाकून सतत हलवून आपण फक्त जो गुळवणी म्हणतात खरं ह्याला, गुळवणी करून घेऊया.
हां, गुळवणी 1 कप गूळ.
तर गुळवणी शब्द हा सगळ्यांना थोडा नवीन पण असेल किंवा माहिती असेल सगळ्यांना. पोळीबरोबर पण गूळ आणि पाणी उकळी आणून त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून खातात पोळीबरोबर पण. पण ती पोळी कशी असते स्मिता माहिती आहे तुला? ती थोडीशी गोड अगोड असते हां, आणि त्याच्यावर ते गुळवणी आणि तूप खरंच छान लागतं अगदी.
आगोड असते ना, हां, म्हणून. हां, प्रत्येक मेनू असे सगळे ठरलेले असतात.
हां,
म्हणजे आषाढ महिना आला की घाऱ्या, त्याच्यानंतर कापण्या, म्हणजे म्हणतात ना की आषाढ तळायचा असतो, तर असं काहीतरी त्यावेळेला तळण केलं जातं.
तळायचं असतं. हो,
कारण बाहेर मस्त पाऊस पडलेला असतो आणि असं वाटतं की खमंग काहीतरी तळलेलं असं चमचमीत खावं, तर त्यातलाच हा एक पदार्थ.
तळेल.
पण फक्त हे सगळं असं हलवून घेऊया सतत, म्हणजे गूळ पण पटकन विरघळतो. कारण आपल्याला ह्याचा पाक वगैरे काही करायचं नाहीये, फक्त गूळ विरघळला की गॅस बंद करणार आहे आपण.
आणि उकळी त्याला येऊन द्यायची नाहीये आपल्याला, कारण जर ते खूप कडक झालं तर म्हणजे कापणी आपली थोडी कडक पण होऊ शकते. त्यामुळे फक्त कोमट ह्याच्यामध्ये विरघळून घेतोय आपण.
गुळाचं प्रमाण जास्त झालं किंवा उकळलं गेलं जास्त तरी सुद्धा तुमच्या कापण्या ज्या आहेत त्या कडक होतात. 1-2 मिनिटं झाली आहेत आणि हा आपण बघू शकता की सगळा गूळ छान असा विरघळलेला आहे आणि पाण्याला उकळी आलेली नाहीये मुख्य म्हणजे. तर आता आपण या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि हे पाणी जे काही आहे ते पूर्ण थंड होऊन देऊया आणि थंड झाल्यानंतर मात्र गाळून घेऊया, कारण काही वेळेला गुळामध्ये काही वेळेला कचरा वगैरे असण्याची शक्यता असते, तर त्यामुळे हे थंड झाल्यानंतर आपण गाळून घेऊया.
हो, थोडासा गुळाचा खडा हां
आणि तोपर्यंत काय करूया आपण, अर्थातच कापण्या ज्या काही आहेत त्या गव्हाच्या करणार आहे, तर त्या गव्हाच्या पिठामध्ये सगळं बाकीचं साहित्य घालून घेऊया. तर आता परातीमध्ये आपण 2.5 कप कणिक घेऊया
चाळून घेतलेलं आहे आपण गव्हाचं पीठ.
आणि सुजाता त्याला आपण मोहन घालतोय थोडंसं.
हो, मोहन घालतोय आणि डाळीचं पीठ घ्यायचं आपल्याला.
हां, तर इथे आता कढलं ठेवलंय मोहनसाठी आपण त्याच्यामध्ये. तर तोपर्यंत आपण 3 टेबलस्पून त्याच्यामध्ये तेल गरम करून घेऊया आणि तेल गरम होस तोपर्यंत आपण कणकेमध्ये किंवा गव्हाच्या पिठामध्ये आपण अर्धा कप डाळीचं पीठ घालूया.
त्यांनी रंग पण छान येतो आणि चव पण डाळीच्या पिठाची मस्त लागते एकदम.
हो, पिठाची छान लागते. हो, म्हणजे खमंगपणा म्हणतो ना आपण, तो छान येतो.
आणि अर्थातच गोड पदार्थ म्हणलं की त्याच्यामध्ये मीठ आलं तर त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेऊया, कारण गुळामध्ये ऑलरेडी मीठ असतं, तर त्यामुळे मीठ फक्त बघून घालायचं.
थोडंसं बघूनच, हो, बघून घालायचं, कारण गूळ कितपत खारट आहे त्याच्यावरती थोडंसं मिठाचं प्रमाण.
आणि कापण्या म्हणलं की सुंठ पावडर आली तर त्याच्यामध्ये आपण 1 चमचा सुंठ पावडर घालूया.
आणि ह्या गुळाच्या रेसिपींना खरं सुंठ, जायफळ हे छान लागतात अगदी.
हां, छान लागतं. त्याच्यानंतर बडीशेप अशी ही बारीकशी कुटून घेतली आहे, बडीशेप पावडर पण त्याच्यामध्ये घालूया 1 टीस्पून. आणि आता सगळं हे एकजीव करूया हाताने आणि तोपर्यंत आपण तेल फक्त आपलं गरम झालंय का बघूया. मोहन जे घालणार आहे ते,
आपण जेव्हा तेल कडवून घालतो अगदी गरम करून, त्याला आपण मोहन म्हणतो. म्हणजे बऱ्याच जणांना मोहन हा शब्द माहिती आहे की नाही माहीत नाही आहे, पण प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण म्हणत असतो की मोहन घालूया.
हां, मोहन घातलंय.
हां, तर गरम तेल घालणं म्हणजे मोहन. हे सगळं छान लावून घेतलं आणि थोडंसं बघायचं आपण छान झालेलं आहे का. छान अगदी त्याला म्हणजे गरम छान अगदी झालेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे. म्हणजे खूप पण अगदी धूर आलेला नाही आहे आणि कमीही नाही आहे, कारण खूप पण जास्त झालं तर त्याचा वास पण थोडासा तेलाला येऊ शकतो.
सगळं पुन्हा एकजीव करून घेऊया.
आपण सगळं हे छान असं लावून घेऊया एकत्र. सगळं हे एकदा लावून घेऊया छान सगळ्या पिठाला,
आणि पाणी पण गुळाचं जे केलं होतं ना ते छान अगदी थंड झालेलं आहे आणि गाळून घेतलंय थंड झाल्यानंतर, तर त्यामुळे आता
कारण थंड पाणी व्हायला पाहिजे. हे सगळं पिठाला एकदा छान लावून घेतलं ना की प्रत्येक कण कण म्हणजे एकदा तो अगदी मोकळा मोकळा असा करून घ्यायचा. हो,
आणि थोडंसं गरम असलं, कोमट असलं तरीसुद्धा कापण्या या कडक होतात, तर त्यामुळे पूर्ण थंड होऊन द्यायचं पाणी मात्र.
छान असं सगळं लावून घेतलं हे. आणि आता आपण हे पाणी गुळाचं त्याच्यामध्ये घालून घेऊया. एकदम सगळं घालायचं नाहीये, हो, राखून ठेवायचं.
थोडंसं राखायचं म्हणजे काय होतं की कणिक आपण कशी भरून घेतोय त्याच्यावर थोडंसं राहतं. काही वेळेला कणिक एकदम भरून घेतली जाते, काही वेळेला सपाट घेतली जाते, त्यामुळं एखादं 2-3 टेबलस्पून इकडे तिकडे.
हो, थोडं,
आपण जेवढं प्रमाणात पाणी घेतलं होतं तेवढं सगळं लागलं ऑलमोस्ट.
हो, अगदी एखादा, हो, चमचा राहिलेला आहे.
एखादा चमचा राहिलेला आहे आणि तो आपण का नंतर लावू शकतो, कारण आपण एक 10 मिनिटं ह्याला फक्त रेस्ट करणार आहे तेल तापे तोपर्यंत. त्यामुळे जर समजा पुन्हा मळताना लागलं तर फक्त तेवढा हात लावायचा, अदरवाईज आपलं परफेक्ट प्रमाण होतं
अगदी हे खूप घट्ट पण नाहीये आणि खूप पातळ पण नाहीये, कारण पातळ केलं की थोडीशी कडक येते, मग चिवट अशी होते. त्यामुळे अगदी असा घट्ट गोळा झालेला आहे, बघू शकता हे. मग आपण एक 10 ते 15 मिनिटं ठेवू झाकून फक्त, कारण जास्त पण नाही ठेवायचं आपल्याला, 10 मिनिट्सच आपण ठेवूया हे.
हे. आणि तेवढं तेल तापेस तोपर्यंत वेळ जातोच तेवढा आपला.
हो,
तर आता आपण तेल तापत ठेवूया.
आपल्या पिठाला आता 10 मिनिटं झालेली आहेत, आपण रेस्ट करायला ठेवलेलं.
थोडासा तेलाचा हात लावून आपण त्याला एकसारखं करून घेऊया.
पुन्हा एकसारखं मळून घ्यायचं.
करून घेऊया. छान अगदी घट्ट झालेलं आहे, म्हणजे अजिबात ते पातळ झालेलं नाही आहे, असं घट्ट हवं ते. तर हे एकसारखं करून घेतलं आता. तर ह्याचे आपण 4 गोळे करू. आपण चपाती करतो ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा करतोय आपण. साधारण मला ते 4 ते 5 ह्याचे आपले गोळे तयार होतील. आपण ह्याला थोडीशी खसखस लावून घ्यायची, थोडंसं अगोदर लाटून घ्यायचं आणि मग परत आपण त्याला खसखस लावून घ्यायची, म्हणजे छान त्याला दाबून बसली जाते. एवढंसं आपण लाटून घेतलंय. त्याच्यावरती आपण हो खसखस टाकतोय.
खसखसीत
खसखशीने एक तर लागतंही छान अगदी टेस्ट आणि दिसायलाही छान, हो अगदी छान दिसतं.
दिसायलाही छान दिसतात.
एकदा छान असं दाबून घ्यायचं. तर ते आपण उलटं करूया आणि परत इकडच्या बाजूला दोन्ही बाजूला लावून घ्यायचं अगदी छानसं सगळं. खसखस ही आपली अगदी देशी आहे बघ, थोडासा कलर ह्याचा खूप डार्क, हां काळसर, हां पांढरी पण असते.
काळसर आहे, नाहीतर पांढरी पण असते.
हां दोन प्रकार असतात खसखसे, त्यातला आपला हा देशी प्रकार म्हणतो आपण तो आहे. आणि ह्याला पीठ वगैरे काही लावायचं नाही आहे, तेल लावायचं नाही, पीठ लावायचं नाही. अगदीच तुमचं थोडंसं ओलसर वाटलं पीठ तर थोडंसं मग डाळीच्या पिठावरती लाटायचं, डाळीचं पीठ घ्यायचं, पण कणकेचं कणिक नाही लावायची त्याला.
हां, पण गरजच वाटत नाही आता तरी, म्हणजे त्यामुळे.
हां नाही, अजिबात नाही आहे, चिरतही नाही आहे किंवा खाली अजिबात चिटकत नाही आहे.
आणि खूप पातळ पण आपण लाटत नाहीये आणि खूप जाडसर पण लाटत नाहीये.
छान असं अगदी हे आता लाटून झालेलं आहे. तर थोडंसं अगदी चपातीपेक्षा सुद्धा थोडंसं जाड, म्हणजे आपण भाकरी वगैरे करतो ना, हां तशी टेस्ट आपण तितपत आपण हे जाड ठेवलं.
हां, तितपत जाड,
कारण अजून ह्याच्यापेक्षा पातळ केलं की काय होतं की कडक, कडक होते, चिवट होतात ते.
कडक आणि चिवट होतात.
त्यामुळं आपण हे इतपत लाटलेलं आहे. आणि कापण्या म्हणलं की तो त्रिकोणी आकार म्हणजे कापणीचा आकार जो आपण म्हणतो तोच त्याला द्यायचा आहे.
<chuckles> आकार
आपण आता छान त्याच्या कापण्या करून घेऊया.
पिझ्झा कटरने छान येईल हो की नाही?
हां, पिझ्झा कटरने येते किंवा सुरीने केलं चालेल. त्याच्या अगोदर आपण काय करूया, स्क्वेअर करून घेऊया थोडासा. म्हणजे काय होतं, करायला कापण्या करताना आपल्याला ते इझी पडतात, मग त्याचे आकार व्यवस्थित होतात अगदी. त्यामुळे थोडासा हे काढून घ्यायचं साईडचं आणि त्याचा स्क्वेअर करून घ्यायचा. अगदी आता ह्याचे केवढ्या आकाराचे आपल्याला हवे तसा त्याचा आकार देऊन घ्यायचा. आणि नंतर ह्याला असा तिरका तिरका काप द्यायचा. अगोदर साईडला देऊन घ्यायचं म्हणजे बरोबर होतात त्या.
कारण कापण्या म्हणलं की आपल्यासमोर अशा आकाराच्याच येतात, छान तिरक्या तिरक्या आकाराच्या.
हो, तिरक्या तिरक्या आकाराच्याच येतात अगदी. छान आपलं असं कटिंग करून ह्याचं झालेले आहेत. एका ह्याच्यामध्ये आपल्या साधारण 20-21 झालेले आहेत. ह्या अशा छान ह्याला सगळा जो आपण खसखस लावलेली होती ते अगदी छान चिटकून बसले, अगदी छान बसलेले.
त्याला चिकटून बसली.
ह्याचे मस्त शेप तयार झालेत आता अगदी कापण्याचे. तर आता आपण ह्या सगळ्या अशा लूज करून घेऊया आणि तळून घेऊया.
एक सुजाता एखादा पीस टाकून बघूया की तेल कितपत तापलंय त्याच्यामध्ये.
हो, टाकून बघूया.
हां, हे परफेक्ट झालंय की अगदी टाकल्यानंतर पीस तो असा छान त्याला बुडबुड येत आहे, त्याचा येत नाहीये.
छान. हां, थोडंसं. हां, आणि धूर वगैरे अजिबात आपल्या तेलाला येत नाही आहे, त्यामुळे अगदी खूप पण नाही आपण तापवलेलं. आणि हे आपले जे शंकरपाळी करताना पण अगदी थोडी टाकायला पाहिजे असं काही नाही. एकदा एक लॉट अख्खा, हो, एक लॉट अख्खी टाकला तरी चालू शकतो.
भरपूर टाकल्या तरी चालतंय. आता टाकू शकतो कारण आपलं छान व्यवस्थित तापलंय, म्हणजे जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं छान तापलेलं आहे.
हो, हो. हो, तसं तापलेलं आहे. शंकरपाळीचं कसं होतं की खूप एकदम टाकल्या तर त्या लगेच फुटल्या जातात, विरघळतात.
विरघळतात.
तसं कापणीचं काही होत नाहीये. एकदम सगळा अख्खा लॉट टाकला ना, हां, तरी चालू शकतं.
लॉट टाकला तरी चालेल.
आणि त्या चिटकतही नाहीत एकमेकांना, लगेच त्या सुट्ट्या होतात.
हां, सुरुवातीला थोड्याशा अशा सगळ्या लूज करून घ्यायच्या आणि आपण मीडियम गॅसवर या तळतोय. हा, मस्त सगळ्या फुगायला लागल्या
मस्त फुगायला लागलेत अगदी छान फुगतात.
आणि एकसारख्या तळण्याच्या दृष्टीनं त्याला फक्त सतत हलवायचं मात्र, कारण गुळाचं असल्यामुळे थोड्याशा पटकन खरपूस होण्याची शक्यता असते. म्हणजे आपल्याला वाटतात ॲक्च्युली खरपूस झाल्यात त्या, पण त्या तळल्या जात नाहीत, तर त्यामुळे एकसारख्या मात्र हलवल्या पाहिजेत. आपल्या कापण्या मस्त असा कलर येतोय त्याला.
हो.
आणि आता गॅस बारीक करूया, कारण काय होतं गॅस आपला मध्यम राहिला आणि आपण काढला तर खालच्या खालच्या पुन्हा सगळ्या करपायला लागतात. तर त्यामुळे आता मात्र जेव्हा काढायची वेळ येते, हा रंग येतोय, तेव्हा आपण गॅस बारीक करूया. हे सगळ्या कापण्या आपण काढून घेऊया.
हो, हो.
हा, मस्त असा छान लाईट ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. एक लॉट असा मस्त आपला तळून झालेला आहे. तर आता अशा पद्धतीनंच आपण जे काही आपण त्याचे 4 गोळे झाले ते या प्रमाणामध्ये, तर आपण दुसरा पण लॉट आता ह्या पद्धतीने करून घेऊया आणि तळून घेऊया.
हो.
तर आता गॅस बंद केलाय आणि अशा पद्धतीनं आपल्या सगळ्या कापण्या सगळ्या करून तयार आहेत.
मस्त झालेत अगदी.
छान झाल्यात एकदम छान. आणि भरपूर अशा आपण कापण्या केलेल्या आहेत एवढ्या प्रमाणामध्ये, अगदी व्यवस्थित घरी 4 ते 5 जणांना व्यवस्थित पुरतील इतपत छान झालेले आहेत.
हो, भरपूर झाल्या आहे.
त्याच्यावर आपण जी काही खसखस लावली ती त्याच्यामुळे रंग पण छान असा एकसारखं सगळ्या कापडांना आलेला आहे, नाही पडलेली.
हो. आणि आपल्या तेलामध्ये पण खूप खसखस पडलेली नाहीये, कारण आपण जेव्हा लाटतानाच त्याच्यामध्ये घातली होती लवकर, म्हणजे छोटा गोळा असतानाच, त्यामुळे अजिबात पडलेली नाही, अगदी थोडीशी पडली.
तर अशा पद्धतीनं आपला आषाढ तळून झालाय म्हणतात तसं आहे. आषाढात आपण कापण्या ही रेसिपी आत्ता केली आणि तुम्ही सुद्धा करून बघा. तुमच्या कापण्या कशा झाल्या हे कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.